नमस्कार मंडळी, कसे आहात आणि तुमचा दिवाळीचा सण कसा गेला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. तर वळूया आजच्या आपल्या नवीन विषयाकडे. हिंदू संस्कृतीमधील एक अत्यंत पवित्र आणि भक्तिमय पर्व ज्याला म्हटलं जातं तो म्हणजे चातुर्मास आणि कार्तिकी एकादशी यांचं महत्त्व. चला तर मग भक्तिभावाने या ज्ञानयात्रेला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी आमच्या हिंदू संस्कृती आणि स्त्री या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मास हा संस्कृत शब्द आहे. चतुर म्हणजे चार आणि मास म्हणजे महिने, म्हणजेच 4 महिन्यांचा पवित्र कालावधी. आणि हा कालावधी सुरू होतो आषाढ शुद्ध एकादशीला, म्हणजेच जिला आपण देवशयनी एकादशी असं म्हणतो, आणि संपतो तो कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच देवउठणी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी. तर पुराणांनुसार या काळात भगवान श्री विष्णू योगनिद्रेत जातात. ते क्षीरसागरात 4 महिन्यांची विश्रांती घेतात आणि या काळात सृष्टीचं कार्य मंदावलेलं असतं. म्हणूनच या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. या काळात लग्न, गृहप्रवेश, मुंडन यांसारखी शुभकार्य केली जात नाहीत, कारण तो काळ असतो शांती, साधना आणि आत्मशुद्धीचा. चातुर्मास हा भक्तीचा, संयमाचा आणि आत्मशुद्धीचा काळ आहे. या काळात शरीर, मन आणि आत्मा या तीनही गोष्टींचं शुद्धीकरण करावं असं शास्त्र सांगतं. तर या काळात उपवास केला जातो. म्हणजे आपण श्रावण महिन्यातले उपवास करतो, नवरात्रीमधले उपवास करतो. पण मग उपवास म्हणजे काय? तर केवळ अन्नत्याग नाही, तर इंद्रिय संयम, विचारशुद्धी आणि देवस्मरण हा त्यामागचा खरा हेतू आहे. काही भक्त या काळात कांदा, लसूण, मांसाहार किंवा गोड पदार्थ यांचा त्याग करतात, तर काही भक्त दर एकादशीला उपवास करतात, कारण या काळात साधं सात्विक अन्न शरीराला आणि मनाला दोघांनाही हलकं ठेवतं. देव झोपेत असतात, पण भक्ताने त्यांची सेवा, त्यांचं नामस्मरण थांबवायचं नाही. म्हणूनच हा काळ भक्तीसाठी सर्वोत्तम मानला जातो. या 4 महिन्यांच्या भक्तिपूर्ण साधनेनंतर येते ती कार्तिकी एकादशी आणि हा दिवस भगवान श्री विष्णूंच्या जागरणाचा म्हणजेच देव उठणीचा दिवस, जिला आपण देव दिवाळी असं देखील म्हणतो.
या दिवशी भगवान योगनिद्रेतून जागे होतात आणि पुन्हा शुभ कार्यांची सुरुवात यावेळी होत असते. लग्न, गृहप्रवेश, व्रतवैकल्य, दानधर्म हे सर्व पुन्हा सुरू केलं जातं. तसेच या दिवशी पंढरपूर नगरीमध्ये लाखो वारकरी जमा होतात आणि संपूर्ण वातावरण हे भक्तिमय विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या गजरात दुमदुमत असतं. भक्त उपवास करतात, हरिपाठ म्हणतात आणि विठ्ठल नामात तल्लीन होतात. पण मग या एकादशीचं काय महत्त्व आहे? तर शास्त्रांनुसार कार्तिकी एकादशीच्या दिवशी उपवास आणि नामस्मरण केल्याने जन्मोजन्मीची पापं नष्ट होतात आणि आत्म्याला मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो. हा दिवस आपल्याला शिकवतो, संयम म्हणजे भक्ती, शक्ती, शांती आणि नामस्मरण म्हणजे मुक्ती. म्हणूनच मंडळी, चातुर्मास आपल्याला संयम, भक्ती आणि आत्मशुद्धी शिकवतो आणि कार्तिकी एकादशी आपल्याला देवजागरणाचा सण साजरा करायला शिकवते. चला तर मग या पवित्र दिवशी आपण सर्वांनी विठ्ठल नाम जपूया आणि मन, वाणी, कर्म यांनी शुद्ध राहण्याचा संकल्प करूया. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. जय जय विठ्ठल, हरी विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल. धन्यवाद.